आम्हाला जायचं होतं आधार सेंटरला अश्विनीचा आधार अपडेट करण्यासाठी. चला म्हटलं, आजची सुरुवात महाराष्ट्राच्या आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने करूया. सकाळपासूनच पाऊस. महावितरणचे कर्मचारी काम करताय, कारण जळगाव सपकाळे, सलाम त्यांच्या कार्याला, ते आमच्यासाठी काम करतात. चला मग, आता निघलोय आम्ही आधार सेंटरला. ज्या गावात आम्हाला यायचं होतं ते गाव पिंपळगाव रेणुकाई. भाजपा तालुका अध्यक्ष राजेंद्र देशमुख यांचं हे इंग्लिश स्कूल. पिंपळगाव रेणुकाई हे महाराष्ट्रामधील नंबर 1 असलेलं मिरची मार्केट. आजूबाजूला मार्केटमध्ये ट्रक आणि आयशरच. पिंपळगावमध्ये आपण गेल्यावर थोडंच पुढे आपल्याला रेणुका माता यांचं मंदिर दिसतं. आसपासच्या खेड्यामधून असलेलं हे रेणुका मल्टी सर्व्हिसेस आधार सेंटर. आधार सेंटरमध्ये गेल्यावर इमानदारीने काम करणारे हे कर्मचारी. खूप वेळ झालाय, अजून कसा नंबर लागत नाहीये. भूक लागून गेली. अश्विनी खाते. नंबर लागला, गाडीला चाबी लावली आणि आम्ही निघालो. अश्विनीला भूक लागली होती ना. पिंपळगावमध्ये आलोय तर आता म्हटलं रेणुका माता यांचं दर्शन करूया. मंदिरामध्ये आपण आतमध्ये गेल्यावर आपल्याला छोटासा दरवाजा दिसतो. त्या छोट्याशा दरवाजामध्ये आपल्याला खाली वाकूनच जावं लागतं. दरवाजामधून आपण पुढे गेल्यावर आपल्याला अभूतपूर्व अशी एक मूर्ती रेणुका माता यांची दिसते. जाता जाता काहीतरी दानधर्म करूया म्हणून एक म्हाताऱ्या बाबाला 10 रुपयाची नोट दिली. मंदिरापासूनच एक बिकानेर दिसलं आणि अश्विनीच्या मनामध्ये लड्डू फुटले. गाडीवर बसलो आणि थेट बिकानेरमध्ये. ऑर्डर दिली कचोरा समोसाची. अश्विनीने कचोरी आणि मी समोसा घेतला. कचोरी समोस्यावर शेव आणि मिरची. समोर एक काच होता, म्हटलं फोटो काढूया. पुन्हा गुलाबजामुनची ऑर्डर दिली, कारण अश्विनीला भूकच लागली होती. चला म्हटलं, आता शेतातून फेरफटका मारूया. मिरची बघितली, मक्का बघितली, निघालो परत सफरावर. हे कशाचं झाड आहे कळालंय का? सांगा ना मग कमेंटमध्ये. असं वाटलं आता विहिरीमध्ये जातो की काय कॅमेरा घेऊन. शेळ्यांचा चारा पाणी केला आणि जाताना म्हटलं, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि फॉलो नक्की करा.